मसाजोगचे सरपंच संतोषजी देशमुख यांची अतिशय निघृण अशी हत्या झाली आणि त्याचे पडसाद संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये पडले. मागच्या काळामध्ये धनंजय मुंडे पालकमंत्री असताना त्यांनी आपले सर्व अधिकार वाल्मिक कराड यांना दिले होते आणि त्यामुळं त्यांचा कारभार बीड जिल्ह्यात सुरू झाला आणि ती जे काही कारभार झाला ते आता सगळ्या महाराष्ट्रासमोर आलेला आहे. अवैध धंद्यांना चालना देणं, खंडणीचे प्रकार, वाळूचा अवैध उपसा, राखेचा काळा बाजार अशा अनेक प्रकरणं आणि अमाप संपत्ती त्यांच्या नावावर जी काय आता या तपासामध्ये उघड होते ते पाहून कोणाचेही डोळे फिरतील अशी प्रकारची परिस्थिती आहे. आणि ही केवळ धनंजय मुंडे यांनी त्यांना पालकमंत्री पदाचे सर्व अधिकार प्रदान केल्यामुळं ही परिस्थिती निर्माण झाली होती. आणि हीच बाब आम्ही वारंवार आमचे पक्षश्रेष्ठी अजितदादा पवार यांच्याकडे सांगत होतो की बीड जिल्ह्यात अशी अशी परिस्थिती होते आणि संतोष देशमुख यांच्या खुनाच्या नंतर सर्व महाराष्ट्रातल्या जनतेचं, राजकीय कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं बीड जिल्ह्याकडे लक्ष गेलं आणि त्यामुळं आम्ही सातत्यानं देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा यांच्याकडं नागपूरच्या अधिवेशनामध्ये त्यांना भेटून सातत्यानं ही मागणी केली की धनंजय मुंडेंना तुम्ही मंत्रिमंडळात घेतले ठीक आहे, परंतु त्यांना पालकमंत्री करू नका. तुमच्या दोघांपैकी एकाने पालकमंत्री होऊन या बीड जिल्ह्यातला जो सामाजिक सलोखा बिघडलेला आहे, बीड जिल्ह्यातलं वातावरण अतिशय अस्थिर आहे आणि म्हणून त्याच्याकडं खास लक्ष देण्यासाठी तुम्ही ही जबाबदारी स्वीकारावी अशी आम्ही विनंती केली होती आणि त्याप्रमाणे अजितदादांनी ही जबाबदारी स्वीकारली याचा मला मनापासून आनंद आहे.